आर्णी पोलीस स्थानक हद्दीतील कुख्यात गुन्हेगार राहुल बिहाडे वय वर्ष सत्तावीस याच्या विरुद्ध एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली असून त्याला पुणे येथून अटक करून एक वर्षासाठी नाशिक कारागृहात रवाना करण्यात आले आहे. राहुल बिहाडे हा झोपडपट्टीतील गुंड असून हातभट्टी चालवणे, औषधी द्रव्यांविषयी गुन्हे करणे, वाळू तस्करी आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळा बाजार अशा अनेक प्रकारचे गंभीर गुन्हे त्याने केले आहेत. त्याच्या या गुन्ह्याला आळा घालण्यासाठी यवतमाळ पोलीस अधीक्षकांच्या मार्फत यवतमाळ जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे अटक करून कारावासाचा प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावाला जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी ताबडतोब मंजुरी दिली असल्याची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी एक विशेष पथक तयार करून अत्यंत हुशारीने राहुल बिहाडे याचा शोध घेऊन त्याला पुण्यातून अटक केले. ही कारवाई यवतमाळचे पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बी जे तसेच इतर महत्त्वाच्या पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई सर्व अंमलदारांनी यशस्वीरित्या पार पाडली. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी पूजा ढाले आणि आरिफ खान यांनी. अचलपूर तालुक्यातील पथरूड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे बांधकाम सुरू आहे आणि त्याच ठिकाणी असलेल्या कॉलमच्या खड्ड्यात सत्तावीस वर्ष वयाच्या अर्पित चव्हाण या युवकाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पाथरूड पोलीस आपल्या पोलीस ताफ्यासह थेट घटनास्थळी पोहोचले. तर अर्पित याचा मृतदेह अचलपूर येथील रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. त्यामुळे त्याच्या मृत्यूमागचे कारण अद्यापही स्पष्ट झाले नसून अर्पितचा घातपात झाला आहे की आत्महत्या याविषयी परिसरामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी. दोन तीन दिवसांपूर्वी आर्णी जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाचा क्षीरसागर नामक उपअभियंता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सापळ्यात अडकला आहे. कुऱ्हा येथील स्मशानभूमीत केलेल्या कामाचे पूर्णत्वाचे प्रमाणपत्र म्हणजेच सी सी देण्यासाठी तक्रारदारांकडून आधी दोन हजार रुपये लाचेची मागणी केली. मग तडजोड करून कंत्राटी चालक शंकर या व्यक्तीच्या माध्यमातून दहा हजारात करार झाला. पण काम करून झाल्यावर पैसे कशासाठी द्यायचे म्हणून तक्रारदाराने अँटी करप्शन विभागात धाव घेतली असता या प्रकरणाची शहानिशा आणि पडताळणी करून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने यशस्वी सापळा रचून उपअभियंता क्षीरसागर आणि शंकर यांना रंगेहात पकडले. विशेष म्हणजे आर्णी येथील जिल्हा परिषद बांधकाम विभाग दोन येथे रुजू होऊन क्षीरसागर यांना तीन वर्ष कालावधी पूर्ण झाला होता. लवकरच त्यांना कार्यकारी अभियंता म्हणून बढती पदोन्नती मिळणार होती. बदलीवर कुठे जायचे याविषयी बोलणी देखील झाली होती. तर पन्नास लाखांमध्ये पोस्टिंग ठरली होती असे सूत्रांकडून समजले आहे. तर ही यशस्वी कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक मारुती जगताप सचिंद्र शिंदे, अभय अष्टेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मनोज ओरके, अर्जुन घनवट, अतुल मते, अब्दुल वसीम आणि इतर पोलीस अधिकाऱ्यांनी पार पाडली. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी पूजा ढाले आणि आरिफ खान यांनी. कोल्हापूरमधील छत्रपती युवराज शाहू महाराज हायस्कूल गांधीनगर शाळेमध्ये एकोणीस जुलै रोजी संस्कार शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कोल्हापूर महानगरपालिकेचे स्वच्छता दूत अमित अरुण देशपांडे यांनी सर्व विद्यार्थी मित्रांना उत्तम प्रकारे मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व विकास, चांगल्या सवयी, मोठ्यांचा आदर, आपले कर्तव्य, हक्क आणि जबाबदारी, त्याचबरोबर स्वच्छतेविषयी दैनंदिन जीवनातील लहान सहान प्रसंगामधून हितगुज करत संस्कारांचे आणि स्वच्छतेचे महत्त्व त्यांनी उत्कृष्टरित्या पटवून दिले. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अमित देशपांडे यांनी. महाराष्ट्र राज्याच्या पावसाळी अधिवेशनात विदर्भाच्या तोंडाला पाने पुसण्यात आली. या विरोधात विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने बर्डी येथील गांधी पुतळ्याजवळ आंदोलन करण्यात आले. आंदोलनकर्त्यांचे म्हणणे होते की मुंबईला पावसाळी अधिवेशन झालं, हिंदी मराठी मुद्द्यांवर चर्चा झाली, पण विदर्भाच्या विकासाची काही चर्चा झाली नाही आणि याच विधानभवनात गुंडागर्दी झाली हे संपूर्ण देशाने पाहिले आणि विदर्भाच्या जनतेला पूर्ण दुर्लक्षित करण्यात आलं. जनतेला जे आश्वासन दिलं होतं ते त्यांनी पाळलं नाही, त्यामुळे विदर्भाचा विकास हा पूर्ण गुंतलेला आहे. एकही आमदार याबद्दल काही बोलायला तयार नव्हता, त्यामुळे मुख्यमंत्री आणि विधानभवनाचा निषेध करण्याकरता आम्ही इथे जमलो आहोत, असे युवा आघाडी विदर्भ प्रदेश आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
ने जे पावसाळी अधिवेशन घेतलं त्या पावसाळी अधिवेशनात विदर्भाच्या जनतेला वाटत होतं का आमच्या प्रश्नाला इथे वाचा फुटेल, परंतु असं कुठे काही झालेलं नाही. पहिल्या दिवसापासून मराठी हिंदीच्या मुद्द्यावर रणकंदन सुरू झालं. मग संजय गायकवाड यांनी जे एम एल ए कॅन्टीन इथे जे मुक्कामारी केली त्याच्यावर रणकंदन झालं आणि शेवटी शेवटी तुम्ही पाहिलं का जे गुंडागर्दी या विधानसभेत झाली आणि महाराष्ट्र राज्य हे गुंड्याचं राज्य हे पूर्ण देशाने पाहिलं. आणि अशात आमच्या विदर्भाच्या जनतेला प्रश्नाला त्यांनी पूर्णपणे बगल दिली. विदर्भाच्या जनतेसोबत जे आश्वासन केलं होतं ते आश्वासन यांनी पूर्णपणे पाळलं नाही आणि आज तुम्ही पाहता विदर्भाचा विकास हा खुंटलेला आहे. बासष्टही आमदार याबद्दल काही बोलायला तयार नाही. मुख्यमंत्री आमच्या भागातले असल्यावरही ते सुद्धा यावर काही बोलत नाही आणि हे फक्त पश्चिम महाराष्ट्राच्या दानवीला बांधलेले लोक आहात, म्हणून आम्ही यांचा निषेध करण्याकरता आणि ह्या विधानसभेचा निषेध करण्याकरता इथं आज आम्ही बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे. यांच्या विरोधात आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी इथं आगडोंब उभारून इथं बोंबाबोंब केलेली आहे आणि त्यांना सांगाय सांगत आहे का आम्हाला महाराष्ट्रात राहायचं नाही, कारण महाराष्ट्रात सहासष्ट वर्षात आमची पिळवणूक झाली, आमच्या प्रश्नाला बगल देण्यात आली, म्हणून आता आम्हाला ह्या महाराष्ट्रात राहून आता काही फायदा नाही. आठ डिसेंबरला महाराष्ट्र सरकार हे हिवाळी अधिवेशन घेऊन नागपूरला येत आहे. आम्ही त्याचा निषेध करणार आहोत आणि महाराष्ट्रवादी चले जाऊचा नारा देणार आहोत आणि तिथून सुरू हुई है जंग हमारी. म्हणून आता आम्ही सगळ्यांना कार्यकर्त्यांना आव्हान करतो का आता महाराष्ट्रात आम्हाला राहायचं नाही आणि सगळ्यांनी आपापल्या जागी विरोध करायचा आणि नऊ ऑगस्टला आम्ही इथे येणार आहोत आणि त्या दिवशीपासून विरोध सुरू होणार.
महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांची एकोणीस जुलैला नागपूरमधील रवी भवन सिव्हिल लाईन येथे Patrakar Parishad पार पडली. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिनानिमित्त महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांमध्ये अनुसूचित जाती आणि जमातींसाठी आरक्षित असलेल्या सत्तावीस मतदारांमध्ये मागील वर्षीच्या प्रलंबित प्रकरणामुळे अनुसूचित जाती जमातींचे वतीने एक अभिनव उपक्रम राबविण्यात येणार असल्याची माहिती धर्मपाल मेश्राम यांनी या Patrakar परिषदेत दिली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांपैकी अनुसूचित जातीसाठी आरक्षित असलेल्या सत्तावीस मतदारसंघांमध्ये, त्याचप्रमाणे अनुसूचित जमाती मतदारसंघांमध्ये महाराष्ट्र अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या वतीने अनुसूचित जातीतील आणि अनुसूचित जमातीतील मागच्या वर्षभराच्या काळातल्या सगळ्या विभागाशी संबंधित असलेल्या प्रलंबित प्रकरणांमध्ये आम्ही एक अभिनव उपक्रम राबवत आहोत. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने त्यांची जी काही अनुसूचित जाती आणि जमातीतल्या लोकांच्यासाठी जी संवेदना आहे त्यांना पाठबळ मिळावं या दृष्टीने देखील अशा सर्व आरक्षित मतदारसंघांमध्ये राहणाऱ्या अनुसूचित जाती आणि जमाती नागरिकांच्या विविध विभागाशी संबंधित, मग ते पोलीस असेल, नागपूर सुधार प्रन्यास, नागपूर महानगरपालिका, मेडिकल हॉस्पिटल, मे हॉस्पिटल, डागा हॉस्पिटल, महिला व बाल कल्याण विभाग आणि विकासाची विविध कामं आणि उपक्रम, मग प्रधानमंत्री आवास योजना असेल, चॅरिटेबल हॉस्पिटल्सचे त्यांचे थांबलेले ऑपरेशन्स असतील, त्यांना समाज कल्याण विभागाकडून मिळणाऱ्या मदतीच्या गोष्टी असतील, मागच्या वर्षभरामध्ये झालेल्या त्यांच्या सम-, झालेल्या ॲट्रॉसिटीच्या घटना असतील, अशा सगळ्या विषयाच्या अनुषंगाने आयोग म्हणून आम्ही त्यांना कोणत्या पद्धतीनं मदत पोचवता येईल आणि कोणत्या पद्धतीने त्यांच्या तक्रारीचं निवारण करता येईल यासाठीचा आमचा हा अल्पसा प्रयत्न आहे, अभिनव उपक्रम आहे. आपल्याला माझी नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांच्या तक्रारी प्राप्त व्हाव्यात आणि जास्तीत जास्त लोकांना न्याय पोचता यावा यासाठी आपल्या माध्यमातून ह्या सूचना सर्वदूर जाव्यात असं आपल्याला मी या प्रसंगी आवाहन करतो.
महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिनानिमित्त अनुसूचित जातींसाठी कल्याणकारी योजनेच्या अंतर्गत स्वच्छता आणि स्वच्छता दूत कल्याणकारी दिनाच्या रूपाने शासन आपल्या द्वारी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. अनुसूचित जाती आणि वंचित सफाई कर्मचारी यांच्या जीवनात कोणत्याच प्रकारे परिवर्तन दिसून येत नसल्याने देशाच्या स्वतंत्र अमृत महोत्सव वर्षानिमित्त केंद्र सरकार आणि राज्य सरकार विभिन्न योजनांद्वारे आणि महाराष्ट्र सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंह उर्फ सतीश टागोर यांच्या प्रयत्नातून सफाई कर्मचाऱ्यांचे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक परिवर्तन हे उद्दिष्ट ठेवून बावीस जुलै रोजी नागपूरमधील पाटीदार भवन टिंबर मार्केट येथे शासन आपल्याद्वारे या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या हस्ते होणार आहे. तर अनेक मान्यवर प्रमुख उपस्थित अतिथी म्हणून राहणार आहेत. या कार्यक्रमात महिला सफाई कर्मचाऱ्यांना साड्यांचे वितरण आणि नागपूर पालिका घनकचरा व्यवस्थापन नवनियुक्त सफाई कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्र तसेच गरजू लोकांना आणि बेरोजगार महिलांना शिलाईचे मशीन वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती या Patrakar Parishad एत देण्यात आली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
मेरे को बने हुए पाँच महीने हुए. पाँच महीने में मैंने आधा महाराष्ट्र छान मारा हूँ. अगर आप देख रहे होंगे मेरा इंस्टाग्राम है, Facebook है, सोशल मीडिया में, मैंने जहाँ जहाँ जाके इनको आवास की तकलीफ थी, इनको जो गवर्नमेंट के जो जी आर से जी आर के मुताबिक जो मिलना चाहिए था, उन्नीस सौ पचहत्तर की जो लाट पागे कमेटी है उसके अनुसार इनको कोई लाभ नहीं मिल रहा था. आप बोलेंगे नाइनटीन एटी सेवन एक्ट के तहत इनको अगर कहीं पच्चीस साल तीस साल किसी क्वार्टर्स में हो गया, कोई बस्ती में हो गया, तो उनको मालकी हक मिलना था, लेकिन नहीं मिल पाया. लेकिन मैं आपको बता रहा हूं कि मैंने सतारा में, मैंने कोल्हापुर में, मैंने मालकी हक भी बांट के आया हूं, मैंने कुछ आवास भी, कुछ आवास का काम चालू करवा के आया. और जो जो इनको मिलना चाहिए था, इनको दो हज़ार सोलह के सामान्य प्रशासन का जी आर है, इनको पूरी गवर्नमेंट की छुट्टी मिलना था, वो मिल नहीं रही थी. हमारे पास पत्र भी है, नागपुर महानगर पालिका ने भी इम्प्लीमेंट कर ली, हमने आरोग्य पे काम करा दिए, इनको कैशलेस कार्ड हमने चार महानगर पालिका में करवा दिए. नागपुर महानगर पालिका में अंतिम टप्पे में काम चालू है. इनके परिवार को अगर इनको किसी प्रकार का हार्ट अटैक आ जाए या इनको बाईपास करना पड़े, इनको कैंसर हो रहा है, इनको ये फेफड़े खराब हो रहे, ये सब के लिए हमने बात करके एक ऐसा योजना बना दी है नया कि इन सब के स्वास्थ्य के लिए इनका परिवार भी उसमें, उनकी वाइफ भी हो, इनका बच्चा भी हो, पाँच लाख या दस लाख इनकी प्रीमियम के देखते हुए ऐसा करके इन सब को कैशलेस की उसमें महानगर पालिका भी राजी हो गई है। और आप महानगर पालिका में कर्मचारी से पूछोगे, अंतिम टप्पे में काम चालू हो। तो ऐसे इसके पहले भी सत्ताईस ही था, रैंक में नीचे ऊपर नहीं हुआ है, सत्ताईस ही रैंक। इस पे सफाई के सफाई के वजह से नहीं हुआ है। नागपुर शहर का पूरा आप देखिए विकास, चारों तरफ नागपुर खुदा हुआ है, पुल और रोड के काम इतने चल रहे हैं, तो आपको कैसा सफाई दिखेगा। अभी अपना नागपुर आने वाले समय में आप देखोगे देश में नंबर वन आने वाला है, दो चार साल लगेंगे अपने को। आप देख रहे जितने पुल हो रहे हो, जितने भी विकास के अपने रास्ते सीमेंट रोड हो रहे हैं, ये गार्डन विकास ये हो रहा है। अब पूरा शहर ही खुदा है, आप खुद देख रहे होंगे, तो आप कैसा उसमें अपेक्षा करोगे सफाई में नंबर वन शहर आएगा। अपना शहर जरूर नंबर वन आएगा, लेकिन दो एक साल और रुकना पड़ेगा जब तक विकास पूरा हो जाएगा अपना। जब रोड अपनी चकाचक दिखने लगेगी तब ऑटोमेटिक आएगा। अपन अभी घसरे नहीं है, सत्ताईस पिछले बार भी था, सत्ताईस अभी भी, लेकिन अपना बाकी देश में देखते हुए नागपुर में जितना विकास चल रहा है उतना विकास मेरे नज़र में, मैं भी पूरा महाराष्ट्र घुमा हूँ, जितना हमारे दोनों नेता, हमारे लिए सौभाग्य की बात है कि दोनों नागपुर के और दोनों हैवी वेट मिनिस्टर है, तीसरे बावनकुले साहब भी लग गए पालक मंत्री के रूप में, तो बाकी शहरों के मुकाबले नागपुर में विकास की गति बहुत तेज चल रही है।
अ, सर, आज आपने प्रेस कॉन्फ्रेंस ली है सफाई कर्मचारियों की कई समस्याओं को लेकर, सर क्या बताना चाहेंगे?
सफाई कामगारों का आज का जो प्रेस कॉन्फ्रेंस था, महाराष्ट्र राज्य के मुख्यमंत्री सम्माननीय देवेंद्र फडणवीस साहब इनके जन्मदिन के निमित्त स्वच्छ दूत कल्याणकारी दिवस के रूप में ये मनाया जा रहा है और उनके जीवन में कैसे एक बाहर आए, कैसे उनके जीवन में प्रगति हो, कैसे उनके बच्चों का विकास हो, ऐसी दृष्टिकोण से बाईस जुलाई को पाटीदार समाज हॉल और उसके सामने का पूरा परिसर में एक ऐतिहासिक, एक भव्य, जो अकल्पनिक, जो ऐसा कभी नहीं हुआ, ऐसा अभूतपूर्व शिविर होने जा रहा है, जिसमें Government of Maharashtra, Government of India, इनकी जितनी भी योजना है, स्टैंड अप इंडिया हो, स्किल डेवलपमेंट हो, इनका औद्योगिक में कैसे इनके बच्चों को आगे ले जाए, कैसा शिक्षा में, कैसा बाटी की जो संस्था है उसके मार्फत इन बच्चों को U P S C, M P S C का ट्रेनिंग देके इनके बच्चों का भविष्य उज्जवल करने के उद्देश्य से ये शिविर हो रहा है। अनेक योजनाएं और सभी इसमें जितने भी डिपार्टमेंट है, कलेक्टरेट ऑफिस हो, नागपुर महानगर पालिका हो, समाज कल्याण का डिपार्टमेंट हो, ये सब के सहकार्य से ये शिविर संपन्न होने जा रहा है। सम्माननीय उद्घाटक नागपुर के पालक मंत्री और महाराष्ट्र राज्य के महसूल मंत्री श्री चंद्रशेखर जी बावनकुले साहब, इनके हाथों से उद्घाटन है। और माननीय मुख्य अतिथि के तौर पे आमदार नागपुर नगरी के प्रवीण जी दटके, आमदार श्री संदीप जी जोशी जी, आमदार मोहन जी मते जी, आमदार कृष्णा जी खोपड़े जी, ऐसे सम्मान्य सभी दयाशंकर जी तिवारी साहब पूर्व महापौर, ऐसे अनेक पदाधिकारीगण, कलेक्टर्स, कलेक्टर हो, नागपुर महानगर पालिका के कमिश्नर हो, विभागीय आयुक्त हो, पुलिस कमिश्नर ऑफ नागपुर हो, ऐसे सभी अधिकारी वर्ग भी इसमें सम्मिलित रहेंगे।
सर, इस शिविर के लिए आप नागपुर की जनता से क्या अपील करना चाहेंगे?
मैं नागपुर की जनता से ये अपील करना चाहता हूं कि इस शिविर में, भव्य शिविर में आपके जीवन के लिए, आपके जीवन के विकास के लिए ये शिविर है। आप इसमें भारी संख्या में सब लोग उपस्थित होकर इस शिविर का लाभ लें।
कब और कहाँ पे वो बता दीजिए.
पाटीदार समाज पटेल चौक के परिसर में, घाट रोड है ना, घाट रोड में पाटीदार समाज हॉल है और उसके हॉल के जो सामने परिसर है, कम से कम दस हजार स्क्वायर फीट में पेंडॉल बन रहा है और उसमें शिविर, उसमें जो भी वितरण, जो भी उनको महिलाओं को और पुरुषों को नौकरी के ऑर्डर्स भी उसमें बढ़ रहे हैं। दो सौ पाँच ऑर्डर्स जो महानगर पालिका ने लाट पागे के तहत जो प्रलंबित थे, वो ऑर्डर भी वहाँ पे दिया जा रहा है।
अरे, सुरक्षा की दृष्टि से बंदोबस्त वगैरह, सुरक्षा की दृष्टि से.
सुरक्षा सुरक्षा दृष्टिकोण से भी बंदोबस्त हुआ है। माननीय सी पी साहब को हमने कल पत्र भी दिए और वो भी स्थानीय थाने वाने को सूचित करके वो भी अपना कार्य कर रहे हैं।
ठीक.
चलिए, धन्यवाद।
Thank you sir.
माणुसकीचे जिवंत उदाहरण म्हणजे अंजनगाव सुर्जी येथील अधिकारी यांनी पदाधिकारी समूहातील सहकार्याने दाखवलेली सामाजिक बांधिलकी. हेल्प टू एज्युकेशन या संस्थेच्या मदतीने हात पुढे करत एक आदर्श निर्माण केला आहे. या संस्थेच्या वतीने नागसेन वन बुद्ध विहारमध्ये हुशार आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या तसेच शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष संदीप वानखेडे, विजय वानखेडे, निकेश वानखेडे यांसह अनेक सेवानिवृत्त शिक्षक उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी.
लातूरच्या महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना या शासन मान्यता प्राप्त संघटनेच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यभरातील परिचारिकांनी आपल्या न्याय मागण्यांसाठी आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. यामध्ये प्रामुख्याने वेतन त्रुटी निवारण, केंद्र सरकार प्रमाण भत्त्यांची मंजुरी, सेवा प्रवेशातील लिंगभेद दूर करणे, पदोन्नती आणि भरती प्रक्रियेत सुधारणा, जनरल नर्सिंग मिडवाईफ विद्यार्थ्यांचे वाढीव विद्यावेतन आणि स्वतंत्र संचालनाची निर्मिती यांसारख्या अनेक दीर्घकालीन प्रलंबित मागण्या आहेत. या पार्श्वभूमीवर यवतमाळ येथील वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय येथील परिचारिकांनी देखील आंदोलनात सक्रिय सहभाग घेत आज काम बंद आंदोलन केले आहे. या आंदोलनाला शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निळकंठ मानकर यांनी. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.